पारगाव खंडाळा येथे कंटेनरची सुमारे 7 ते 8 वाहनांना धडक. महामार्गावरील पारगाव खंडाळा येथे एस कॉर्नर परिसरामध्ये रविवारी दुपारी 4च्या सुमारास झालेल्या अपघातामध्ये कंटेनर चालकाकडून सुमारे 7 ते 8 वाहनांना धडक दिल्याने 10 ते 12 जण जखमी व गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खंडाळा पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पुणे बँगलोर महामार्गावरील खंबाटकी बोगदा ओलांडल्यानंतर एस कॉर्नर परिसरामध्ये कंटेनर क्रमांक RJ 09 GD 2898 वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुढील प्रवास करणाऱ्या इतर 7 ते 8 जणांना वाहनांनी धडक दिली. या अपघात पारगाव खंडाळा येथे कंटेनरची सुमारे 7 ते 8 वाहनांना धडक. महामार्गावरील पारगाव खंडाळा येथे एस कॉर्नर परिसरामध्ये रविवारी दुपारी 4च्या सुमारास झालेल्या अपघातामध्ये कंटेनर चालकाकडून सुमारे 7 ते 8 वाहनांना धडक दिल्याने 10 ते 12 जण जखमी व
तुमचं नाव काय?
राकेश वसंत पवार. राकेश वसंत पवार.
गाव?
निपाणी.
निपाणी.
हां. मुंबईला.
कुठं चाललेला तुम्ही?
निपाणीहून मुंबईला चाललो होतो. मग इथं घाटामध्ये कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यामुळे तो एका पाठोपाठ एका पाठोपाठ 15-16 गाड्या उडवत आला.
होय. आणि त्या ट्रकवाल्याचं काय झालं होता विषय?
ते ब्रेक फेल झाला होता. त्या ब्रेक फेल झाल्यामुळे तो सगळ्या गाड्यांनी एका पाठोपाठ एका पाठोपाठ ठोकत आला. 15-16 गाड्या नशीब आमचं, आम्ही गाडी साईडला घेतल्यामुळे आम्हाला थोडक्यात हे झाले. बाकी नाहीतर काय कोणाला जास्त दुखापत काय व्हायला नाही आणि बाकी यांनी झालेलं आहे. ज्यांना झाले त्यातले आम्ही प्रायव्हेट गाडीतून हॉस्पिटलला लावून दिले. ॲम्ब्युलन्स यूज तर आम्ही हॉस्पिटलला लावून दिले.
चालेल, ओके, thank you. तुमचं नाव काय? कुठनं आलाय तुम्ही? आणि इकडं कुठं चाललेला? कुठं?
नायगाव.
नायगाव.
पैसे नाही.
काय प्रकार घडला?
कंटेनरवाला गाड्या मागणंच ठोकत आला.
होय.
ब्रेक फेल झाला का काय हे आम्हाला कसं सांगता येणार?
नाही, बरोबर. तुमच्या गाडीची दुरावस्था झाली का? तुम्ही त्यांच्याबरोबरच आहेत का?
लागली तेरी गाडी. ब्रेक फेल झालं हे काय माहिती.
काय झालं?
दारू पेलता का ब्रेक फेल झालं हे काय माहिती सांगू शकत नाही, पण लय जोरात आलता वर.
हाच ट्रक होता का?
हा, ह्योच ट्रक होता. भरपूर गाड्या ही झालेल्या आहेत.